छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रायगडमध्ये सेवा करायची संधी मिळाली असून एका शेतकऱ्याच्या मुलाला राष्ट्रपती पदकाने सन्मानित करण्यापर्यंतचा प्रवास यामुळे खूप आनंदाचा क्षण असल्याची भावना यंदाचे राष्ट्रपती पोलीस पदक प्राप्त पोलीस उपनिरीक्षक शिवाजी गोविंद जुंदरे यांनी व्यक्त केली. खालापूर पोलीस ठाण्यात कार्यरत पोलीस उपनिरीक्षक शिवाजी गोविंद जुंदरे यांना राष्ट्रपती पदक मिळाले आहे. खालापूर ग्रामस्थ, पत्रकार यांच्या वतीने जुंदरे यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन खालापूर पोलीस ठाणे येथे करण्यात आले होते. जुंदरे यांच्या कार्याची ओळख श्रीकांत कोकणी यांनी प्रस्तावनेत करून दिली. तर खालापुरातील यशस्वी उद्योजक महेश राठी यांनी शिवाजी जुंदरे यांनी पोलीस खात्यात सेवा बजावत असताना केलेल्या थरारक कामगिरीची माहिती उपस्थितांना दिली. अनेक अट्टल गुन्हेगारांना जेरबंद करण्याची अवघड कामगिरी पोलीस उपनिरीक्षक जुंदरे यांनी केल्याचे ऐकून उपस्थित अवाक झाले. खालापूर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष नरेंद्र शहा, उद्योजक महेश राठी, ज्येष्ठ नागरिक पुंडलिक लोते, इनरव्हील क्लबच्या माजी अध्यक्षा क्षमा आठवले, जिल्हा मनसे महिला अध्यक्षा हेमलता चिंबोळकर, पत्रकार मनोज कळमकर, दीपक जगताप, विकी भालेराव, ग्रामस्थ लक्ष्मण जाधव, उमेश पडवकर, साहिल सावंत, योगेश जाधव, शिक्षक श्रीकांत कोकणी यांच्या उपस्थितीत जुंदरे यांचा शाल, श्रीफळ देऊन गौरव करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक जुंदरे यांनी सत्कार प्रसंगी त्यांचा जीवन प्रवास सांगितला. ते एकोणीसशे नव्वद मध्ये नाशिक जिल्ह्यात पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झालेले. दोन हजार तेवीस मध्ये खात्यांतर्गत परीक्षेतून पोलीस उपनिरीक्षक म्हणून पदोन्नती झाल्याचे त्यांनी सांगितले. रायगडमधील माणसं अतिशय प्रेमळ असून सत्काराच्या निमित्ताने त्याची प्रचिती आली असे जुंदरे यांनी सांगितले. रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे, खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनामुळे राष्ट्रपती पदकाचा बहुमान प्राप्त झाला असे जुंदरे यांनी सांगितले. यावेळी पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण देखील करण्यात आले. क्षमा आठवले यांच्या छोट्या नाती आणि नातू अगस्त्य व आद्या यांनी पर्यावरणावर अतिशय समर्पक असे गीत गात उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. वृक्षारोपण प्रसंगी पोलीस उपनिरीक्षक रोहिदास भोर, सहाय्यक फौजदार प्रकाश वाढवे, रवींद्र सोनवणे, सुभाष पाटील, मोहन भालेराव, पोलीस नाईक नितीन शेडगे, निलेश कांबळे, हेमंत कोकाटे, समीर पवार, दिनेश भोईर, चंदा गायकवाड, कीर्ती कांबळे आणि पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हमारे सबसे है न्यारे, पेड़ हरे हरे हरे, ये दोस्त हमारे सबसे है प्यारे, पेड़ हरे हरे देते हैं यह प्राणवायु सारे. अरे प्राणवायु नहीं होता तो क्या होता रे प्यारे, देते हैं यह प्राणवायु सारे. अरे प्राण वायु नहीं होता तो क्या होता रे प्यारे? देते ये फूल हमें, देते ये फल हमें, देते ये सब हमें, तो काटे क्यों इन्हें? देते ये फूल हमें, देते ये फल हमें, देते ये सब हमें, तो काटे क्यों प्यारे? पेड़ बचा बचा बचाते चल ओ प्यारे, पेड़ बचा बचा बचाते चल.
Janoday करिता दीपक जगताप, रसायनी चौक.